इथे मी चिंग्सच्या हक्का नूडल्स बॉईल करून घेत आहे. 2 ग्लास पाण्यामध्ये मी नूडल्सचे 2 पॅक टाकले होते. आपण बघू शकता हे चिंग्सचं नूडल्सचं पॅक आहे आणि छान बॉईल होऊ देऊया. आणि बॉईल होताना 2 ग्लास पाण्यामध्ये आपण छान मीठ आणि तेल टाकणार आहोत, ज्यामुळे नूडल्स मस्त मोकळ्या मोकळ्या शिजतील आणि त्याच्या गाठी वगैरे होणार नाहीत. आता एक टिप मी देणार आहे. इथे नूडल्स मोकळ्या शिजण्यासाठी छान मी अगदी 4 ते 5 मिनिट उकळून घेतल्या पाण्यात आणि इथे आपण बघू शकता नूडल्स अगदी छान मोकळ्या मोकळ्या झाल्या आहेत. गरम गरम नूडल्स आपण लगेच फोडणी वगैरे मध्ये टाकणार नाही आहे. सो थोड्या वेळ आपण त्या गार पाण्याखाली मी अशा वॉश करून घेतल्या छान आणि मस्तपैकी सगळं पाणी आपण मस्त नितरून घेऊया. इथे बघू शकता एक चाळणी घेतली जिला खालून छिद्रे आहेत, जे आपण पोह्यांसाठी यूज करतो, त्याच्याने आपण सगळं पाणी ह्या नूडल्समधून नितरून घेणार आहोत. थोड्या वेळ आपण मस्त गार होऊ देऊया, त्यामुळे नूडल्स अगदी चपचप पण होणार नाही आणि मोकळ्या मोकळ्या होतील. हक्का नूडल्ससाठी आपल्याला लागणार आहे कॅबेज, कोबी, कांदा, सिमला मिरची, कॅरेट, गाजर आणि इथे मी थोडासा टोमॅटो घेतला आहे. तर हे आपल्या आवडीनुसार आपल्याला जितका हेल्दी बनवायचा आहे त्यानुसार आपण वेजीस किंवा अजून भाज्या तुम्ही ॲड करू शकता. तर आपण आता मस्तपैकी ह्या काड्याकडेत, लोखंडाच्या कढईत ह्या भाज्या परतून घेणार आहे. आपण कढई छोटी असल्याने आपण इथे फक्त भाज्यांना मस्त फोडणी देणार आहेत आणि मोठ्या कढईत आपण नूडल्स परतवून घेणार आहोत. आता ह्या आपल्या देसी स्टाईल आहेत, सो मी याच्यात छान जिरं, थोडं मोहरी, त्याच्यानंतर हिंग, तेल छान तापलं आहे आणि ते छान मी कांदा ॲड करते आता. तर मी येथे पहिले आलं लसूण टाकलं नाही आहे, आलं लसणाची पेस्ट, कारण आलं लसणाची पेस्ट टाकली की ती पटकन जळून जाते. त्यामुळे पहिले आपण छान कांदा ॲड करूया आणि मग आपण जवळपास मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. याला छान आपण असं हाय फ्लेमवर परतवून घेणार आहोत. खूप जास्तही हाय फ्लेम करायची नाही आहे, मीडियम टू हाय फ्लेमवर आपण छान परतवून घेऊया.
पहिले कांदा आणि आलं लसणाची पेस्ट छान परतली की बाकीच्या भाज्याही परतायला वेळ नाही लागणार आपल्याला. अगदी 5 मिनिटांनंतर कांदा छान परतला आहे. आता मी याच्यात सगळ्या भाज्या ॲड करते आहे. इथे मी कोबी घेतली आहे, छान तिला परतवून घेऊया. आता आपण सगळ्याच भाज्या ॲड करून टाकू, म्हणजे छान परततील आणि आपण लगेच दुसऱ्याकडे नूडल्सला फोडणी देऊया. लोखंडाच्या कढईत परतलं किंवा ह्या भाज्या छान परतवून घेतल्या की छान परतल्याही जातात. आणि चायनीज पदार्थ मोस्टली लोखंडाच्या कढईतच करतात. सो आपण इथे भाज्या फक्त लोखंडाच्या कढईत परतवतो आहोत, बाकी आपण नूडल्स छान दुसऱ्या मोठ्या कढईत मिक्स करूया. 5 ते 6 मिनटं मी छान भाज्या काळ्या कढईत परतवून घेतल्या आहे. आता मी जस्ट ट्रान्सफर करून याच्यात चवीनुसार मी थोडंसं हळद आणि लाल मसाला टाकत आहे. बिलकुल ऑप्शनल आहे, पण एक तिखटपणा येण्यासाठी मी जस्ट ॲड केलं आहे. आणि याच्यात आपण आता हे टाकणार, काळी मिरी पावडर थोडीशी चवीनुसार टाकणार आहोत, अंदाजे हाफ टीस्पून. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत सोया सॉस. मी चिंग्सचा सोया सॉस इथे यूज करते आहे. तर आपण अगदी 1 ते 1.5 स्पून इतकाच सोया सॉस ॲड करणार आहोत. जास्त ॲड केल्यास आंबट होण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी 1 ते 1.5 टेबलस्पून आपण इकडे सोया सॉस ॲड केला आहे. आता मी इथे ग्रीन चिली सॉस चिंग्सचाच ग्रीन चिली सॉस ॲड करते आहे. हा पण आपण अगदी 1 ते 1.5 टेबलस्पून ॲड करणार आहोत. हे सगळं प्रमाण आपण चवीनुसार ॲड करत जाणार आहोत. छान परतवून घेऊया. आता आपण ह्यात छान मीठ घालून घेऊया अगदी चवीनुसार. मी ऑलरेडी नूडल्समध्ये आधीच मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी इथे फक्त 2 चमचे वरतून ॲड करते आहे. आपण आपल्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता.
मी एक ऑप्शनल म्हणून इथे टोमॅटो केचप पण ॲड करते आहे. हे जास्त नाही टाकायचं आपल्याला, अगदी हाफ टेबलस्पून टोमॅटो केचप आपण ॲड करणार आहोत. हे पण बिलकुल ऑप्शनल आहे. तुम्हाला प्रॉपर हक्का नूडल्सची टेस्ट हवी असेल तर फक्त सोया सॉस आणि ग्रीन चिली सॉस ॲड केला तरी चालेल. आता आपण बॉईल केलेले नूडल्स इथे ॲड करणार आहोत आणि छान परतवून घेणार आहोत. आपण नूडल्स छान परतवून घेणार आहोत. तर इथे मी नूडल्स छान परतवून घेतले आहेत. अगदी 5 मिनिट मी छान मीडियम आचेवर परतून घेतलं आहे. आपण बघू शकता छान दिसायला छान कलर आला आहे. इथे आपण मस्त कोथिंबीर घालून घेऊया. आणि तुमच्याकडे जर स्प्रिंग अनियन म्हणजे कांद्याची पात असेल तर अजून छान. माझ्याकडे नव्हती म्हणून मी इथे छान कोथिंबीर ॲड केली आहे. आणि येस, आपले नूडल्स रेडी आहेत. तर संडे स्पेशल असा आपला हक्का नूडल्सचा रेसिपी रेडी आहे आणि या सर्वांनी जेवायला.